हंडाभर पाणी मिळविण्यासाठी टँकरची रामपूर नगरातील नागरिकांना प्रतीक्षा. पुसद तालुक्यातील अनेक गावांमध्ये एप्रिल महिन्यातच भीषण पाणी टंचाई. पुसद तालुक्यातील रामपूर नगरात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाल्याने महिला, पुरुष, तरुण, तरुणींना पाण्यासाठी कामधंदे सोडून दररोज विहिरीकडे हंडे घेऊन धाव घेत आहे. जलजीवन मिशन योजना पूर्ण करून गावचा पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. गावाला दिवसातून एकच टँकर येत असल्यामुळे गावकऱ्यांना पाणी भरण्यासाठी गर्दी करावी लागत आहे. ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी नसल्याने जनावरांना कुठून पाणी पाजावे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पुसद येथून 20 किलोमीटर अंतरावर असलेले रामपूर नगर हे 3000 लोकवस्तीचे गाव. या 3000 लोकवस्तीच्या गावामध्ये जवळपास 3000 जनावरे आहेत. सावरगाव गोरे व रामपूर नगर गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरी एप्रिल महिन्यातच कोरड्या पडल्यामुळे गावात पाणी समस्या निर्माण झाली आहे. यामुळे गावातील महिला व पुरुषांना पाण्यासाठी एकाच विहिरीचा व इतर स्रोताचा आधार घ्यावा लागत आहे. पुरुष आणि महिलांना पहाटेपासूनच पाण्यासाठी विहिरीवर जाऊन टँकरची वाट पाहावी लागते. त्यासाठी काहींना आपली मजुरी पाडावी लागत आहे. जनावरांना पाणी मिळणे तर अवघड झाले आहे. गावातील जलजीवन मिशन योजनेचे काम अद्याप अपूर्ण आहे. जलवाहिनी काही ठिकाणी टाकली आहे. जलजीवनच्या कामाबाबत स्पष्टता नाही. कामाची माहिती मिळत नाही. ठेकेदार फोन उचलत नाही. पाणी टंचाईमुळे ग्रामपंचायत प्रशासनाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. एप्रिल महिन्यातच विहिरीचे पाणी आटल्याने गावातील तरुण विहिरीमध्ये जीव धोक्यात घालून उतरत आहे. त्या विहिरीतून हंडाभर पाणी मोठी जोखीम घेऊन काढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पाण्याबाबत अनेक समस्या असल्याने गावकऱ्यांचे मात्र हाल होत आहेत.